संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या हिवाळी 2021च्या अभियांत्रिकी व फार्मसी अभ्यासक्रमांच्या परीक्षा 13 जानेवारीपासून सुरू होत आहे. ऑनलाईन MCQ पद्धतीने या परीक्षा होणार आहे, तर उर्वरित परीक्षा या 22 जानेवारीपासून सुरू होणार आहे. विद्यापीठातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपामुळे स्थगित झालेल्या परीक्षांचे नव्याने नियोजन करण्यात आले आहे. विद्यापीठ अंतर्गत अभियांत्रिकीकरिता 23 तर 18 फार्मसी महाविद्यालयात परीक्षांचे केंद्र राहणार आहे. अमरावती विभागात सुमारे 40,000 विद्यार्थ्यांच्या परीक्षा होणार आहे. 13 ते 27 जानेवारी दरम्यान अभियांत्रिकी आणि फार्मसी परीक्षांचे नियोजन करण्यात आले आहे. हिवाळी परीक्षांचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. सदर केंद्रावर ऑनलाईन MCQ पद्धतीने या परीक्षा घेण्यात येणार आहे.
हिवाळी 2021च्या परीक्षा अभियांत्रिकी आणि फार्मसीच्या परीक्षा आपल्या 13 तारखेपासून सुरू होत आहे. अभियांत्रिकी आणि फार्मसी परीक्षा वगळून उर्वरित परीक्षा या 22 तारखेपासून होत आहे. आणि परीक्षेचं नियोजन असं आहे की सगळ्या सगळ्या परीक्षा या ऑनलाईन पद्धतीनं आपण ज्या पद्धतीनं हिवाळी 2020ची परीक्षा घेतली, ज्या पद्धतीनं उन्हाळी 2021ची परीक्षा घेतली, त्याच पद्धतीनं यासुद्धा परीक्षा आपण घेतो आहे. यासाठी आपण वेगवेगळ्या प्राधिकरणासमोर जाऊन प्राधिकरणाच्या निर्देशाप्रमाणे आणि मिळालेल्या मान्यतेच्या अनुषंगानं आपण आजच डायरेक्शनसुद्धा काढला आहे. 1/2022मध्ये जे निर्देशित केलं आहे की विद्यार्थ्यांना 40 MCQ प्रश्न राहतील, त्या 40पैकी विद्यार्थ्यांना 40ही सोडवणं आवश्यक आहे आणि परीक्षेची वेळ ही 1 तासाची आहे. विद्यार्थ्यांना या परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे त्या घरूनसुद्धा त्यांना देता येईल अशा पद्धतीचं नियोजन हे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानं हिवाळी 2021च्या परीक्षेसंदर्भामध्ये केलेलं आहे. नियमित सत्राच्या ज्या परीक्षा आहे आपल्या सगळ्या त्याच्या प्रश्नपत्रिका या महाविद्यालयांना एक दिवस अगोदर विद्यापीठाद्वारे जाणार आहे आणि त्या प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर महाविद्यालयांना त्याची ऑनलाईन व्यवस्था निर्माण ही महाविद्यालयांना करायची आहे. जसं आपण मागच्या तीनही परीक्षेमध्ये यूट्यूब लाईव्ह जो केलं होतं त्या पद्धतीचं यूट्यूब लाईव्ह आपण 10 किंवा 11 तारखेला विद्यार्थ्यांसाठी आपण सादर करणार आहोत. आणि ते बघितल्यानंतर विद्यार्थ्यांना काही ज्या शंका असतील किंवा परीक्षेची पद्धती असेल त्याचं सगळीच्या सगळी इत्थंभूत माहिती त्या यूट्यूब लाईव्हमध्ये विद्यार्थ्यांना बघायला मिळणार आहे. त्यानंतर PhDची परीक्षा आपली 27 आणि 28 नोव्हेंबरला आपली PhDची परीक्षा पूर्ण झाली. ती झाल्यानंतर परीक्षेचं जे रिझल्टचं नियोजन जे आहे आणि परीक्षा जे रिझल्ट जो आपण डिक्लेअर करणार आहोत तो रिझल्ट हा डिक्लेअर उद्या किंवा परवाच्या दिवसाला होणार आहे. जवळपास सगळ्या सगळं रिझल्ट आपण चेक केला आणि चेक केल्यानंतर तो सुद्धा आपण घोषित करणार आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.